अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज वटपौर्णिमा आहे. बघा, पौर्णिमा तिथी ही सकारात्मकता आणण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात असणारी नकारात्मकता दूर करण्यासाठी पौर्णिमा तिथी ही विशेष महत्त्वाची मानली जाते. वर्षभरात एकूण 12 पौर्णिमा येतात, त्यापैकी काही पौर्णिमा ह्या विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच वटपौर्णिमा ही वटवृक्षाच्या पूजनासाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या घरात आपल्या जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी बघा ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्यापैकी असंख्य सौभाग्यवती स्त्रियांनी आज व्रत धरलं असेल, कोणी जाऊन वडाची पूजा केली असेल, प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही सेवा नक्कीच केली असेल. पण ज्यांना इच्छा असूनही मासिक धर्म किंवा सुतक काळामुळे जर काही जमलं नसेल किंवा ज्यांना अजूनही काही करायची इच्छा असेल त्यांच्यासाठी मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी सेवा. आज वटपौर्णिमेला रात्री झोपताना मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे ज्याचं पठण तुम्ही केलं आणि त्याच्यासोबत हा एक छोटासा उपाय केला तर तुमच्या पतीच्या आयुष्यात कधीही संकट येणार नाहीत. तुम्ही हा उपाय पतीसाठी करू शकतात, तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी करू शकतात. एखादा पती हा उपाय करणार असेल तर तो आपल्या पत्नीसाठी सुद्धा आवर्जून करू शकतो. ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप क्लेश कलह आहेत, सतत वाद विवाद आहेत, भांडणं होत आहेत किंवा घरामध्ये सतत आजारपण वाढत आहे, लक्ष्मी स्थिर नाही आहे, पैसा टिकत नाही आहे, सतत घरामध्ये नकारात्मक शक्ती त्रास देते, कुणाची तरी सतत नजर लागते, अपयश येते, बरकत नाही आहे, अशा कुठल्याही समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. बघा, रात्री झोपताना 8च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता सगळ्यात पहिला उपाय आपल्याला जो करायचा आहे त्यासाठी लागणार आहे तांदूळ. तुम्हाला 21 अख्खे तांदूळ, बासमती किंवा कुठलाही तांदूळ घ्या, पण तो अख्खा 21 अख्खे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये काढून घेतले तरीही चालते. जिथे आपलं देवघर असेल तिथे बसून करू शकता किंवा घरात जिथे शांतता असेल, जिथे तुम्हाला सकारात्मक वाटते, जिथे तुम्हाला समाधान वाटते, तुम्ही अशा ठिकाणी बसूनसुद्धा हा उपाय करू शकता. जे 21 तांदूळ घेतलेले आहेत, सगळ्यात पहिले 21च्या 21 तांदूळ प्लेटमधून काढून आपल्या हातात घ्यायचे आणि तुम्हाला म्हणायचे, माझ्या पतीला भरभरून यश मिळावं, माझ्या पतीची प्रगती व्हावी. तुम्ही मुलांसाठी करताय तर तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या मुलांची प्रगती व्हावी, माझ्या मुलांच्या प्रत्येक कामाला, कष्टाला नशिबाची साथ मिळावी, प्रत्येक क्षेत्रात त्याला यशाची प्राप्ती व्हावी. ज्यांच्यासाठी देखील बघा तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीसाठी तुम्हाला यशप्राप्ती मागायची आहे आणि त्याच्यानंतर हे 21 तांदूळ त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. आता सगळ्यात पहिला तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा, हाताची मूठ जी आहे ती बंद करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम त्र्यंबके यजामयी सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधनान मृत्युमोक्षयमामृतात. बघा, हा महामृत्युंजय मंत्र आहे आणि हा मंत्र आपलं जी वटपौर्णिमा जी आहे या पौर्णिमेच्या दिवशी हा मंत्र खूप प्रभावी आहे. कारण जेव्हा वटसावित्रीने आपल्या पतीचे प्राण वाचवले होते तेव्हा तिने सुद्धा याच मंत्राचे जप केले होते. त्यामुळे हा मंत्र वटपौर्णिमेच्या दिवशी सिद्ध करणं खूप प्रभावी असतं. जर हा मंत्र तुम्ही या पौर्णिमेला सिद्ध केला तर तो आयुष्यभर तुम्हाला साथ देतो आणि हा मंत्र जर तुम्हाला साथ द्यायला लागला, सिद्ध झाला, तर तुमच्यावरती येणारं अकालीन संकट, भय, बाधा, रोग, पिशाच हे सगळं काही टळून जातं. म्हणून तुम्हाला <coughs> एक वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि ह्या तांदळाचा दाणा आपल्यासमोर दुसऱ्या एखाद्या प्लेटमध्ये, एखाद्या कागदामध्ये किंवा कापडामध्ये ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा, पुन्हा ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधनान मृत्युमोक्षमामृतात मंत्र म्हणायचा आणि पुन्हा तांदळाचा दाणा कागदावर ठेवायचा. तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा सगळ्याच्या सगळे तांदळाचे दाणे एक एक करत तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत आणि सगळे तांदळाचे दाणे तुम्हाला त्या समोर ठेवलेल्या कागदावर किंवा कापडावर ठेवायचे आहेत. आता 21च्या 21 तांदळाचे दाणे त्या कागदामध्ये घट्ट बांधायचे, एक छोटीशी पुडी करायची आहे आणि ही पुडी रात्री झोपताना तुमच्या पतीच्या उशीखाली त्यांना ठेवायला सांगायची आहे. पतीसाठी करताय तर पतीच्या उशीखाली, मुलांसाठी करताय तर मुलांच्या उशीखाली, स्वतःसाठी करताय तर स्वतःच्या उशीखाली. रोज रात्री झोपताना ही पुडी आपल्या उशीखालीच ठेवायची. जेव्हा सकाळी उठाल तुम्ही, पती किंवा कुणीही, जेव्हा सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे झालं की त्याच्यानंतर हीच पुडी पतीच्या खिशात किंवा तुमच्यासोबत ठेवायची. आता किती दिवस ठेवायची तर तुम्ही वर्षभर ठेवू शकता, 6 महिने ठेवा, 3 महिने ठेवा, 2 महिने ठेवा, 1 महिना ठेवा. जोपर्यंत तुम्हाला याची पूर्ण प्रचिती येत नाही आहे, जोपर्यंत संकट टळत नाही आहेत, इच्छा पूर्ण होत नाही, यश मिळत नाही आहे, पैसा येत नाही आहे, तोपर्यंत आपल्यासोबत ठेवा. याने नेहमीच तुमचं अकालीन संकटांपासून किंवा जे काही वाईट शक्ती त्रास देत असतील किंवा ज्या काही बाधा, नजर लागत असेल, म्हणजे वाईट शक्ती ज्या काही तुमच्या अवतीभोवती फिरकत असतील तर त्यांपासून नेहमी तुमचं संरक्षण होईल. आता दुसरा उपाय जो आहे हा प्रत्येक सवासन स्त्रीसाठी आहे, जो आपल्या पतीसाठी आपल्याला करायचा आहे. यासाठी आपल्याला एक छोटासा कागदाचा किंवा लाल रंगाच्या कापडाचा तुकडा घ्यायचा. लाल कागद घ्या किंवा लाल कापड घ्या. आता सगळ्यात पहिले या कापडावर किंवा कागदावर तुम्हाला 7 लवंगा ठेवायच्या आहेत. फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या 7 लवंगा ठेवायच्या. प्रत्येक वेळी लवंग त्याच्यावरती ठेवत असताना तुम्हाला तुमच्या पतीचं नाव घ्यायचं आहे आणि एक जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम वट सावित्री सौभाग्यवती नमः. ह्रीम श्रीम वट सावित्री सौभाग्यवती नमः. हा लवंग अभिमंत्रित केल्यानंतर आपल्याला त्या कागदावर ठेवून द्यायचा आहे. पुन्हा दुसरा लवंग घ्यायचा, आपल्या पतीचं नाव घ्यायचं, पतीला यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर पुन्हा ह्रीम श्रीम वटसावित्री सौभाग्यवती नमः हा मंत्र म्हणायचा आणि ती लवंग त्या कागदावर ठेवायची. अशा आपण घेतलेल्या 7च्या 7ही लवंगा अभिमंत्रित करून सांगितलेला मंत्र म्हणून तुम्हाला त्या कागदावरती किंवा कापडावर ठेवायच्या आहेत. त्यानंतर तो कापड किंवा कागद जे काही असेल त्याला एक गाठ मारायची आहे. तयार केलेली पुडी ही आपल्यासोबत ठेवायची, पतीच्या सोबत ठेवायची नाही तर ती आपल्यासोबत ठेवायची. कारण हा जो मंत्र मी तुम्हाला सांगितलेला आहे तो सौभाग्यवती स्त्रीचा मंत्र आहे. आणि जेव्हा ह्या 7 लवंगा अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल तेव्हा तुमचं सौभाग्य तुम्हाला साथ देईल. तुमचं सौभाग्य जे आहे ते नेहमी तुमच्यासोबत राहील. तुमचं सौभाग्य जे आहे ते नेहमीच वाईट शक्तींपासून संरक्षित राहील. त्यामुळे 7ही लवंगा कायम तुम्ही तुमच्यासोबत ठेवा. तुम्ही देवघरात ठेवा, तिजोरीत ठेवा, पर्समध्ये ठेवा, खिशात ठेवा, कुठेही तुम्ही या 7 लवंगा ठेवू शकता. मग आज पौर्णिमा तिथीला जर तुम्ही या पद्धतीने या लवंगा अभिमंत्रित करून तुमच्यासोबत ठेवल्या तर नेहमीच तुमच्या आयुष्यात, तुमच्या पतीच्या आयुष्यात यश मिळत राहील, प्रगती होत राहील. दोनही उपाय अत्यंत साधे सोपे आहेत. दोघांपैकी कुठलाही एक करा, शक्य असतील तर दोनही करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.